शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 5 ऑगस्ट 2025ला हे जे लोडिंग चाललं आहे हे श्री धनाजी बेरगळ, मुक्काम पोस्ट बेरगळवाडी घरणिकी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगलीसाठी आपले जुने शेतकरी आहेत. ह्यांनी पहिलं सफेद चंदन लावलेलं आहे, त्याचबरोबर कडुलिंब लावलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सफेद चंदनाची माहिती घेणार आहोत. सफेद चंदन जर म्हटलं तर हे परोपजीवी झाड आहे. होस्ट प्लांट लावावा लागतो. 10 बाय 10वरती लागवड, एकरामध्ये 450 रोपं. त्याचबरोबर त्यामध्ये होस्ट जे लावणार तो तेवढाच लागणार 450. ही रोपं 50 रुपयानं पोच होतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 1982ची नर्सरी आहे. सफेद चंदन जर म्हटलं तर हे परोपजीवी झाड, त्यामुळे ह्या झाडाच्या बाजूला तूर मका, त्याचबरोबर इतर 5 फुटावरती आपण महोगणी, मिल्या डुब्या, कडुलिंब, चंदन अशी सर्व झाडं लावायला लागतात. तुम्हाला तर माहिती आपला विशेष भारी असतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता बेरगळ साहेबांनी जे कडुलिंब घेतलेलं आहे, हे कडुलिंबचं लोडिंग चाललेलं आहे, बघू शकतोय आपण. कडुलिंब म्हणजे हे झाड जे आहे हे 5 फुटावरती लागणार आहे आणि मेडिसिन असल्यामुळं कडुलिंब लावला जातो. त्याचबरोबर त्या बाजूला आपण मिल्या डुब्या जर म्हटलं तर हे प्लाऊडसाठी वापरलं जातं. प्लाऊड म्हणजे जो प्लाऊडच्या आतला लद्दा असतो तो मिल्या डुब्या ह्या झाडापासून बनवला जातो. कारण हे झाड वजनावरती विकलं जातं. आज गुजरातच्या कंपन्या 10,000 रुपये टनाने हे झाड घेतात. हे 5 फुटावरती झाड लावलं तर आपल्याला होस्ट म्हणून ह्याचा वापर होतो. त्याचबरोबर कडुलिंब, त्याचबरोबर जहाज बांधणीसाठी महोगणी, मिल्या डुब्या, महोगणीचं जे झाड आहे ते आपल्याला जहाज बांधणीसाठी वापरतात. त्यामुळे आपण महोगणी लावलं तरी चालू शकतं. पहिली 7 वर्षे ते 8 वर्षे ह्या झाडांना होस्ट म्हणून आपण बाजूला जे झाड लावलेलं आहे ते ठेवावं लागतं. 7व्या 8व्या वर्षी झाड आपण काढलं आणि नॅचरल याचं पाणी बंद केलं की ह्यामध्ये गाभा तयार होतो. आता चंदन लागवड जी चंदन शेती करतो आहे आपण, ह्याला पहिली 7-8 वर्षेच पाणी, खतं, त्याचबरोबर होस्ट प्लांट ठेवायचा आहे. नंतर सर्व त्याचं बंद करून त्याला जंगली स्वरूपात ठेवल्यानंतर एकदा झाड वाढण्यासाठी फक्त आपल्याला होस्ट प्लांटची गरज असते. त्याचबरोबर सफेद चंदनाचं जे आज उत्पादन किंवा त्याचा उपयोग ह्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर सफेद चंदन जर म्हटलं तर हे पूर्णपणे सुवासिक श्वेतचंदन, पांढरं चंदन ह्या नावानं ओळखलं जातं. आणि चंदनाचं वैशिष्ट्य म्हणजे हे चंदन जे आहे हे 12 वर्षामध्ये तयार होतं.
सरासरी एका झाडापासून आपल्याला 10 ते 12 किलो हा गाभा तयार होतो. 2017मध्ये जो GR निघाला त्यामध्ये ह्या पिकाची ॲग्रिकल्चर क्रॉप म्हणून नोंद झाल्यामुळं आपल्याला रिसर्च 7/12 नोंद केली की तोडायला अडचण येत नाही. आणि सरासरी आजच्या हिशोबामध्ये या झाडाची किंमत ही 7,000 रुपये गव्हर्नमेंटनं दर दिलेला आहे. 70,000 रुपये ते 80,000 रुपये एका झाडाची किंमत होते. एकरामध्ये आपली 450 रुपये बसतात. सरासरी 8 चौक 32 म्हणजे 3 कोटी 20 लाखाचं आपल्याला चंदनाचं हे उत्पादन निघू शकतं. चंदन शेती जर म्हटलं तर बरेच पोलीस अधिकारी असतील, फौजी असतील, डॉक्टर असतील, शेतकरी बंधू असतील, ह्या सर्वांनी लागवड केलेली आहेत. महाराष्ट्रात आता जवळजवळ आपली 50,000 हेक्टरवरती लागवड आहे. कारण सफेद चंदन जर म्हटलं तर हे जंगली झाड आहे, इतर पिकासारखं याला जास्त बघावं लागत नाही. त्याचबरोबर ह्याच्या विरुद्ध रक्तचंदन आहे, ज्याला होस्ट प्लांट लावायची गरज नाही. आणि लागवड अंतर जे आहे त्याचं पण 10 बाय 10 आहे. आणि आपल्याला रोप लावल्यापासून ते झाड 12 ते 15 वर्षात तयार होतं. श्वेतचंदन हे 10 ते 12 वर्षात तयार होतं. फक्त याला जसं नियोजन दिलं आहे त्या पद्धतीनं आपण ही जी लागवड खतं हे जर केलं तर लवकर आपल्याला त्याच्यापासून उत्पादन मिळणार. चंदन शेती ही पुढील येणाऱ्या 10-12 वर्षामध्ये शेतकरी बंधूंना उत्पादन देणारे चांगलं पीक आहे. कारण चंदनाचं जर म्हटलं तर वाढती लोकसंख्येनुसार त्यापासून जे बाय प्रोडक्ट बनणार आहे, मग त्यामध्ये श्वेतचंदनपासून परफ्यूमपासून मेडिसिनपर्यंत, त्याचबरोबर इतर सर्व ह्याच्यामध्ये ह्याचा वापर केला जातो. त्यामुळं गव्हर्नमेंटनं वाढती लोकसंख्या ह्याच्यासाठी पुढं भवितव्यात पुरवठा व्हावा ह्यासाठी 2017मध्ये GR काढला आणि चंदन शेती ही आज जी मी दिलेली आहे 6, 7, 8 वर्षापर्यंतच्या बागा आहेत हे आपल्याला पाहता येतील. त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला बनवता येतील. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, लांजामध्ये 32 एकर नर्सरी आहे. पूर्ण स्वतः बांधलेली कलमं असतात. बघू शकतो व्हिडिओमध्ये आपण दाखवू शकतो आहे सर्व कलमं जी बांधण्यासाठी पॉलीहाऊस, त्याचबरोबर जर्मिनेशन करण्यासाठी सर्व वापर केला जातो. स्वतः बांधलेली कलमं आहेत, फळझाड असू द्यात. त्याचबरोबर आता ह्या वर्षी आपण फणसावरती जे आपण व्हिएतनाम आर्लीपासून कापा फणस असेल किंवा इतर जाती असतील त्या बनवण्यासाठी अशा प्रकारचे जंगली रोपं स्वतः उगवून त्यापासून नंतर आपण कलमं बांधणार आहोत. त्यासाठी त्याचबरोबर लिंबूवरती कलमं बांधण्यासाठी ही अशा प्रकारचे लिंबूचे रोपं ठेवलेले आहेत. अशी सर्व रोपं स्वतः कलमं बांधून आपण शेतकरी बंधूंना देत असतो. आत्ताच्या ह्याच व्हिडिओमध्ये आपल्याकडं सीताफळ कलम बांधणी झालेली आहे आणि हार्डनिंगसाठी रोपं ठेवलेले आहेत. बघू शकतो आपण अशा प्रकारची ही रोपं बुकिंगनंतर घरपोच होतात. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळतं. चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. आता धनंजय बेळगे साहेबांचं आता चंदन लोडिंग होणार आहे. कडुलिंब हा होस्ट म्हणून वापरणार आहे, तो लोडिंग झालेला आहे. आता त्यानंतर हा जो पट्टा आहे हा लोडिंग होणार. आपल्याकडे सफेद चंदन असेल, रक्तचंदन असेल, महोगणी, मिल्याडुब्या, त्याचबरोबर इतर फळझाडे म्हटलं तर आंबा, केशर, अल्ट्रा आयडेन्सिटी, घन पद्धत, सदन पद्धत, इस्रायल पद्धतीसाठी, त्याचबरोबर लिंबू, साई सरबती, त्याचबरोबर कलमी रोप मार्केट लिंबू म्हणून येतं, चिंच PKM, Thai चिंच, त्याचबरोबर बुटकी लोटनमध्ये green dwarf, green Malaysian लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT, TD अशी सर्व रोपं मिळतील. फणसामध्ये व्हिएतनाम अर्ली मिळेल, कापा फणस, B33, B13, ढगसूर्या, त्याचबरोबर सीताफळमध्ये गोल्डन असेल, बाळानगर असेल, आवळ्यामध्ये नरेंद्र 7, नरेंद्र 4 अशी सर्व रोपं मिळतील. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल, योग्य सल्ला व मार्गदर्शन. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.